कसं आहे बघा हे मंदिर, म्हणजे इकडचे देखावे बघा, एक नंबर वाटत. लाकडाचं कसं बांधले बघा हे लाकडाचं इकडचे. रात्रीचा बघा कसा माहोल वाटतोय, एक नंबर वाटतोय, जबरदस्त. हे बघा गर्दी हळूहळू. कथ्थक आता त्यांचा आमचा हे झालेलं आहे सन्मान वगैरे सगळं काय झालेलं आहे, कार्यक्रम एक नंबरच झाला. आणि आता इथे कथ्थकचा शो आहे यांचा बघा, कसे नटलेत बघा ते, वा छान. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मित्रांनो आता सध्या कर्नाटकमध्ये आलेलो आहे कार्यक्रमानिमित्त. तुम्ही पहिला व्लॉग बघितलातच. आजचा हा कार्यक्रमाचा म्हणजे सकाळी आत्ता मी आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालो आहे आणि आत्ता नाश्ता वगैरे काय असेल आणि नाश्त्याच्या नंतर काय प्लॅन आहे हे काय माहीत नाही. आणि त्यानंतर संध्याकाळी आपला कार्यक्रम आहे. तर आजचा सुद्धा ब्लॉग जबरदस्त मजेदार होणार आहे. तर आजचा ब्लॉग चालू केला आहे कर्नाटकमध्ये, इकडे आलोय, या बाहेरच्या राज्यामध्ये आज आलेलो आहे आपण. आणि सगळे तिकडे फ्रेश होत आहेत, आंघोळ वगैरे करतायत. माझे आंघोळ वगैरे करून सगळं काय झालेलं आहे आणि आत्ता इथे आहोत. आणि मित्रांनो यांची भाषा आहे ना, म्हणजे काय काय यांचं लिहिलेलं असतं ना काहीच कळत नाही, समजत नाही. जर इंग्रजीतून लिहिलेलं असेल ना तरच कळतं आणि त्यांच्या भाषेत असेल तर कळत नाही. तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, हे बघा, इथे सुंदर असं हॉटेल आहे आणि ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, परंतु ह्याच्या खाली जे काय लिहिलंय काहीच आयडिया नाही. गणपती बाप्पा मोरया आलं लिहिलंय की काय लिहिलंय काय समजायला मार्ग नाही, की ह्या हॉटेलचं नाव लिहिलंय काय समजत नाही. इथे सुद्धा तसाच आहे विषय. हे बघा यांची भाषा बघा कशी जिलेबी टाईप आहे. <laughs> आता चहा ऑर्डर केलेला आहे आम्ही अशा प्रकारे इथे, आणि अशी चहा दिलेली आहे आम्हाला त्यांनी. ह्याच्यात ओतून प्यायचे वाटतं चहा. ठीक है आपको
चीज क्या है आपके पास वो बताओ.
ये क्या है?
राइस का है, क्या बोलता है, सेव सेव हाँ, सेव है.
सेव है. अच्छा, और उधर
पत्ते का इडली है.
पत्ते का इडली. अच्छा,
वो इडली का ये हम पत्ते
आम का पत्ता.
आम का पत्ता, हाँ हाँ.
ये बंस है, उसमें केला का है, वो मेंदू वड़ा है.
हाँ. ये मेंदू वड़ा है, ये पता है. ये केला का है?
ये समोसा है, वो आपको पता है.
हाँ, वो इधर का उधर डोसा, हाँ.
ये आपम है, डोसा.
और ये बंस बोले तो क्या है?
बंस मेरे को केला का बनता है, केला, मैदा और ये डोसा आपम.
और ये क्या है?
उपमा है, उपमा.
उपमा.
हाँ, ये शीरा है, स्वीट है.
शीरा, हाँ.
ये नमकीन है.
हाँ, समझा, thank you.
तर त्यांच्या पद्धतीने आम्ही आलेलो आहोत. हा, यांचे पदार्थ वेगळे असतात, आपल्याकडे थोडे वेगळे असतात. काय काय पदार्थ असतात, समोसा वगैरे ठीक आहे, पण काय काय जे पदार्थ होते ना काय समजत नव्हतं आम्हाला, म्हणून त्यांना विचारले, म्हटलं नक्की हे काय विषय आहे. पण आता निघालं आहे उमा महेश्वरी मंदिरामध्ये. इकडे ते करणे वगैरे लावलेले आहेत, आपल्याकडे पण असा असतो. आणि चालत चालत चाललोय, गाडीतून आता उतरलेलो आहे आणि सगळे आहोत इकडे.
नाश्ता आणि गाडी
गाडी गाडी गाडी गाडी कशी आहे बघा इकडे बघा, जबरदस्त. एर्नाकुलम नाईटला हे छान दिसत असेल, हे लाइटिंग वगैरे या छत्र्या वगैरे लावल्या आहेत ना, नाईटला एक नंबर दिसत असेल इथून. इकडच्या गाड्या बघा कशा आहेत, छोट्याशा इलेक्ट्रिक आहे वाटते. हा, इलेक्ट्रिक आहे त्या. रिक्षा बघा कशी आहे. इकडे या, इकडे या. वन शुभम, रिक्षा बघा कशी आहे इकडे. हा, जबरदस्त. काय लिहिलंय रिक्षावरती काय कळायला मार्ग नाही, पण मस्त आहे रिक्षा. काय शाळेचे नाव बघा कशी आहे, एक नंबर. जिलेबी, सगळीकडे जिलेबीच आहे. मंदिरामध्ये आम्ही आता प्रवेश करतो इथे. असं हे मंदिर आहे, इथून आतमध्ये एंट्री गेट आहे. सुंदर सजावट केली. रात्री इथे जबरदस्त गर्दी असणार आहे, आता गर्दी कमी आहे. वरती बघ काय सजवलंय. ते नाश्ता करण्यासाठी आम्हाला घेऊन आले तिथे. आणि हे बघा कसं आहे कढई त्यांचं, ते हे बघा कसं आहे झारा. आणि इथे आपल्याला नाश्ता करायचा आहे. हे काय आहे, रांगेत आहे, रांगेत रांगेत एक रांग करत. चला. इकडचा नाश्ता बघा कशा प्रकारे. हे पोहे आहे, ते उपमा आहे आणि ही खीर आहे वाटतं, आणि ही चहा आहे. असा हा सकाळचा नाश्ता आहे. आणि काय काय पोरं इकडे बघाल ना तुम्ही, खरं तर कन्फ्यूज झालेत, काय काय कसं खायचं, काय खायचं, कशात बुडवायचं हे त्यांना काय कळत नाही. आणि इकडे ही गोशाला आहे इथे, म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलंय म्हणून ते समजलं आम्हाला, नाही तर ते पण समजलं नसतं. सुंदर काय आहे, एक नंबर वाटते ना, भारी.
हाईट बघ असले.
हा, दर्शनासाठी निघालोय आम्ही आता आतमध्ये मंदिराच्या. असं भारी वाटतंय वरतून, एक नंबर वाटतंय बघा.
सुंदर मंदिर आहे, एक नंबर. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता निघालेलं आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता मंदिरात. मंदिर मित्रांनो एक नंबर आहे, जबरदस्त. पूर्ण पितळच आहे, म्हणजे पितळेने त्याला सजवलेलं आहे. एक नंबर, शब्दात वर्णन नाही करू शकत आहे मी मंदिराचं. त्यामुळे आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे मंदिरामध्ये. तर आत्ता निघालो आहे आपण आणि खूप जण इथे दर्शनाला येत आहेत. आता बघत असतात तर संध्याकाळी जबरदस्त तुफान गर्दी असणार आहे. इथेच आपल्याला कार्यक्रमासाठी यायचं आहे पुन्हा. आता दर्शन घेऊन आपण निघालोय. आता इथे नंदी आहे, एक नंबर वाटते. शिंगा जबरदस्त आहे त्याची नंदीची. हे जे मंदिर आहे त्या मंदिराला तोरण बघा कसलं आहे. हे बघा, आतून दाखवतो, जबरदस्त आहे बघा. नारळाचं तोरण आहे संपूर्ण, मस्त नारळाचं तोरण आहे बघा, भारी वाटतंय. दोन्ही पण दरवाजांना सेमच आहे. आणि इथे आपल्याला संध्याकाळी इथे कार्यक्रम करायचा आहे पुढे. तो तिकडे स्टेज आहे, कोण कुठे असेल काय समजणार नाही. आणि हे बघा, हे जबरदस्त आहे ते ढोल ताशा वगैरे सगळं मस्त वाटतंय. शंकराची, भगवान श्री शंकराची पिंडी वगैरे सगळं आहे. गिरणी आहे ते. हे बघा, अशा प्रकारे पहिल्या काळात म्हणजे धागा आपला अशा प्रकारे तयार केला जातो इथे आणि याच्यापासून कापड तयार होतं. ते बघा, हे जे कापड आहे, हे जे कापड आहे त्यांनी ते तयार केलं. आणि धागे बघा कसे आहेत तिकडे. आणि हा चरखा आहे, हा बघा चरखा. हे बघा, जबरदस्त वाटतंय. प्रत्यक्षात बघायला पहिल्यांदा मिळालं इथे येऊन. खरं तर फक्त मी पिक्चरात वगैरे असं बघितलेलं होतं, पण आता हे बघा कसा कपडा तयार केला त्यांनी, मस्त एकदम जबरदस्त. सगळ्या वस्तू लाकडाच्या बनवल्या आहेत, चमचा वगैरे सगळं. हे कसं आहे बघा, भारी वाटतंय.
60 रुपये.
सगळ्या वस्तू लाकडाच्या आहेत, सगळ्या एकूण एक. हे बघा, मस्त बनवलंय. आकाश पाळणा इथे आणि हा रात्री चालू असणार आहे, आता बंद आहे. आणि रात्री इथे पब्लिक तुफान असणार आहे इकडे सगळीकडे. अशा प्रकारे आकाश पाळणा रात्री चालू असणार आहे. मंदिर बघा जबरदस्त आहे, एक नंबर. अशा पद्धतीने वरती वरती आलेलं आहे या मंदिरामध्ये आतमध्ये. इकडच्या मंदिरांचं स्ट्रक्चर वगैरे सगळं काय म्हणजे वेगळंच आहे आपल्यापेक्षा तरी. कसं आहे बघा हे मंदिर, म्हणजे इकडचे देखावे बघा एक नंबर वाटतं. लाकडाचं कसं बांधले बघा हे लाकडाचं. इकडच्यांची मंदिरं जपण्याची एक म्हणजे एक सुशोभीकरण त्याचं वाढवण्याचे बघा. हे बघ, हे सुद्धा बघा, काहीतरी युनिक करण्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये प्रयत्न केलाय त्यांनी. कसं वाटतंय बघा हे बघा. मासे बघा कसले आतमध्ये.
जबरदस्त आहे. हे बघा, येतात वरती एक एक. मस्त वाटतं एकदम. आतमध्ये कसं मंदिर आहे, पूर्ण पितळ लावलेलं आहे, पितळच आहे पूर्ण. हे बघा काय मंदिर बांधलेलं आहे ते आतमध्ये, जबरदस्त. जेवायला आलो होतो, जेवणासाठी इथे जेवण वाढतायत. इथं पत्रावळ्या ह्या केलीचं जे असतं ना आपलं, सॉरी नारळाचं, त्याच्या तयार केलं आणि त्या अशा धुवून देत आहेत ते लोक. वा छान, लय भारी. तर भाता हे जेवण काहीतरी म्हणतात
ಬಡಿಸ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತಾ ಇರೋದು.
हे काय
काय म्हणतो कधी मुंडेकर कुठं ते
व्हिडिओ
मुंडेकर ते म्हणतात मुंडेकर
काय जेवण दिलं म्हणजे काय समजत नाही आम्हाला. अशा रीतीने जेवण आहे, आम्ही सगळे जेवतोय.
आंबट आंबटाचा
गोड गोड आहे म्हणतात. ए आक्रमण.
बा आकायचा दिली नाहीत तर आपला वेलेला केलं आणि उपवासाला रताला म्हणतात तसलं काय आहे ते अरे खावा.
ते कार्यक्रमाची तयारी आता चालू झाली आहे जोरदार आणि पकवाज लावतायत आता. पकवाज लावण्याची तयारी आहे ते. आणि अशा प्रकारे पकवाज इथे लावून तयार आहेत. आणि तिकडे पीठ वगैरे मळण्याची प्रक्रिया, म्हणजे प्रत्येकाने स्वतः स्वतःचं पीठ मळलं आहे बघा. प्रत्येक जण स्वतःचं पीठ मळतोय. हा, अशी तयारी चालू झाली आहे. तर आता इथे तयारी चालू आहे कार्यक्रमाची, सगळे रेडी झालेत आणि आता वाजलेत 5:30 वाजलेत, 7 वाजता कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
कार्यक्रमासाठी आता मी निघालो आहोत तिथून. सगळे गुरुमाऊलींचं दर्शन घेत आहेत आणि सगळे तयार होऊन सज्ज होऊन निघालेत. एक गाडी ॲक्च्युली पुढे गेले ऑलरेडी, आधीच अर्धे पुढे गेलेत. बोललो होतो ना रात्री एक नंबर खतरनाक वाटेल. आता बघा कसलं वाटतंय, लाईटिंग बिटिंग जबरदस्त वाटते. तर आता हे काहीतरी आहे आपल्याला, मला वाटतंय फोडणीच्या भातासारखं काहीतरी दिसतंय. बघू, ट्राय करूया काय आहे, ट्राय करूया, घेऊया, बघूया. रात्रीचा बघा कसा माहोल वाटतोय, एक नंबर वाटतंय, जबरदस्त. हे बघा गर्दी हळूहळू वाढत चालली आता. तिकडे त्यांचा स्टेजवरती कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर आमचा कार्यक्रम आहे. तिथे आता त्यांचा कथ्थकचा कार्यक्रम आहे. आमचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्याची तयारी चालू आहे. ते कथ्थकवाला मंडळ आहे वाटतं, ते कार्यक्रमासाठी आले इथे. आणि अशा प्रकारे मेकअपचा सेटअप आहे, त्यांची तयारी चालू आहे बघा.
कधीपेक्षा
लिपस्टिक लावतात ते आता.
ಇಟ್ಟು ಸಕಾರಾತ್ಮಕತೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಬದುಕನ್ನು, ನಮ್ಮ ವಾತಾವರಣವನ್ನು ಪ್ರಜ್ವಲನೆ ಮಾಡುವಂತಹ ಶಕ್ತಿ ಬರೀ ಆ ಸಂಗೀತಕ್ಕೆ ಇರುವಂತದ್ದು. ಏನನ್ನು ಮಾತಾಡದೆ ಎಲ್ಲವನ್ನೂ ವರ್ಣಿಸ್ತದೆ ಆ ಸಂಗೀತ. ये हम सबका सौभाग्य है कि हम आपको और आपके ताड़वा के प्रदर्शन को प्रत्यक्ष देख पा रहे हैं और सुनने का मौका जो मिला है, मैं सच बता रही हूँ, दिल से बोल रही हूँ, ये हमारा सौभाग्य है कि नहीं? अरे तालियां मारो यार, कलाकार है ये। तो आप जो इस पूरे क्षेत्र को अब ताड़मय बनाने जा रहे हो, शिव तो तांडव कर रहा होगा और शक्ति लास्य कर रही होगी। और या हम सब आए हैं आपको देखने, हमारा सौभाग्य है। और मैं फिर से बोल रही हूँ, उमामहेश्वर मंदिर में शिवपाड़ी वैभव के सभी आयोजकों की समिति की तरफ से और हम सब कला अभिमान जितने भी उनकी तरफ से तहे दिल से आपका स्वागत है। बार बार आएंगे हमें और उससे ज्यादा खुशी और कोई नहीं होगी, क्योंकि this is percussion instrument and the vibration जो क्रिएट होता है ना उससे, और वो हम जानते हैं, it's unparalleled. So thank you so much. और अब ये सभा आपके नाम। धन्यवाद।
कथ्थक आता त्यांचा आमचा हे झालेलं आहे, सन्मान वगैरे सगळं काय झालेलं आहे, कार्यक्रम एक नंबरच झाला. आणि आता इथे कथ्थकचा शो आहे यांचा बघा, कसे नटलेत बघा ते, वा छान. कसे आहे बघा त्यांची संस्कृती आहे बघा, तिकडे नारायण आहे, इकडे कोणीतरी आहे. आणि अशा प्रकारे भारी असेल कार्यक्रम, पण आम्हाला टाइम नाही बघायला. सगळे आता तयारी करतात, आटपतायत. या रंगमंचावरती भव्य दिव्य अशा रंगमंचावरती कार्यक्रम होता. आता कार्यक्रम झालेला आहे आणि निघालेलो आहे आम्ही. पब्लिक अजून बसलेला आहे, तर आम्ही आता निघालो. लवकर जायचं, जेवायचं आहे आणि कल्टी मारायचे, कारण ट्रेन 12ची आहे, आता वाजलेत 11 ऑलरेडी.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आपल्या परतीच्या प्रवासाचा सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येईलच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.